नमस्कार, मी अनंत मेनकुदळे. आता पंढरपूर शहरामध्ये नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्यामध्ये नगरसेवक चांगले भ उभारलेले आहेत. तर आपण आपलं एकच काम आहे की आपण जाऊन मग सकाळी लवकर जाऊन मतदार आधार आधार कार्ड असेल, वोटर I D असेल तर घेऊन जायचं आणि मतदान करायचं. आपला पंढरपूर शहरामध्ये चांगल्यापैकी ह्या जे सुज्ञ नागरिक आहेत तर त्यांचा नऊ शंभर टक्के करण्याचा प्रयत्न तर आपला झाला पाहिजे आणि मला हो वाटतं की होईल, सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर होईल. आणि जी तिरंगी चौरंगी लढत असते त्यामध्ये साठ सत्तर टक्केच मतदान झालं तर काय होतं आहे, मग थोड्या मतदानच नगरसेवक होतो आहे. तर तसं न होता भरपूर क्षमतेनं मतदान करू केल्यामुळे चांगल्या मतदार नगरसेवक निवडून येईल आणि तो आपली कामं करायला आपण का करू शकतो. तर हा एक आपण प्रामाणिक विचार असा ठेवावा. आणि त्या दिवशी निवडणूक ह्या सुट्टी असती तर त्या सुट्टीचा फायदा म्हणजे बाहेर वगैरे फिरण्यापेक्षा सकाळी मतदान करून तुम्ही एन्जॉय करू शकताय आणि मतदान मात्र सकाळी लवकर सगळ्यांनी करायचं आहे असं एक माझं मत आहे. धन्यवाद.